राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय जलसंपदा मंत्री प्रदेशाध्यक्ष माननीय श्री जयंतराव पाटील यांच्या मान्यतेने राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष व व्यापार विभागाच्या विविध पदांवर आज नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. यामध्ये आज पंढरपूर येथील पक्ष कार्यालयात प्रदेश सदस्य विजय रामचंद्र काळे यांना आज उद्योग व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा संघटक सुधीर भोसले यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. या प्रसंगी रवींद्र पाटील, ज्ञानेश्वर अवताडे, विनय शिंदे, सोशल मीडियाचे उदय अदमिले यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थितांनी काळे यांचे हार्दिक अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी बोलताना काळे यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला प्रदेशभर सदस्य म्हणून सन्मान देण्याचं काम फक्त शरदचंद्रजी पवार यांच्या विचाराने प्रेरित झालेले उद्योग व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांनी केले आहे. निश्चितच येणाऱ्या काळात पक्षाची भूमिका, विचार सर्व माध्यमातून घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं विजय काळे यांनी सांगितलं.